नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण padhe तयार करायचे कसे हे एका नवीन पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. ही पद्धत तुम्ही एकदा शिकलात तर तुम्हाला पुन्हा कोणत्याही संख्येचा पाढा पाठ करायची गरज भासणार नाही, कारण ही पद्धत खूप सोपी आहे आणि कमी वेळेत आपण पाढा तयार करू शकतो. तर ह्या पद्धतीचा उपयोग हा जास्त करून मोठ्या संख्येचा पाढा तयार करण्यासाठी उपयोग होतो, कारण ह्या संख्येचा पाढा तयार करण्यासाठी उपयोग होतो, कारण आपले 1 ते 20 पर्यंत किंवा 1 ते 30 पर्यंत संख्येचे पाढे पाठ असतात आणि त्या पुढील संख्येचे पाढे पाठ नसतात. त्यामुळे आपल्याला त्या पुढील संख्येचा पाढा तयार करण्यासाठी या पद्धतीचा जास्त उपयोग होतो. तर मी तुम्हाला पहिल्यांदा 18 या संख्येचा पाढा कसा तयार करतात हे सांगणार आहे. तर 18 ही संख्या मी लिहून घेतली. तर 18 ही संख्या लिहिल्याच्या नंतर 18च्या एकक स्थानी 8 हा अंक आहे, म्हणून मी उजव्या साईडला 8 या अंकाचा पाढा लिहून घेतला. पूर्ण पाढा मी लिहून घेतला आहे. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 6 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72 आणि 8 10 80. आणि 18 या संख्येच्या दशकस्थानी 1 हा अंक आहे, म्हणून मी 1 ते 10 पर्यंतचे अंक हे लिहून घेतले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर यामध्ये काय करायचं, पाढा जर तयार करायचा असेल ना तर काय करायचं, एकक स्थानी कोणता अंक आहे, हा 8 आहे, हा 8 आहे असाच काय करायचा लिहून घ्यायचा आणि इथे 1 आहे, हा 1 आहे असाच लिहून घ्यायचा, म्हणजे 18 तयार झाले. तर आपल्याला 18चा पाढाच तयार करायचा आहे म्हणून हे 18 तयार झाले. यानंतर दुसरी संख्या आहे 16. 16च्या एकक स्थानी किती आहे, 6 आहे, म्हणून हे 6 आहे तसेच लिहून घ्यायचे आणि हा 1 आणि हा 2 या दोघांची काय करायची, बेरीज करायची. 1 आणि 2ची बेरीज किती होते, 3 होते, म्हणजे 18 दुणे 36. यानंतर 24 ही संख्या आहे. 24च्या एकक स्थानी किती आहे, 4 आहे, म्हणून हा 4 हा जो आहे तो आहे तसाच इथे लिहून घ्यायचा आणि हे 2 आणि हे 3 ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. ह्या दोघांची बेरीज किती येते, 5 येते, मग 18 त्रिक 54 झालं. त्यानंतर इथे एकक स्थानी 2 आहे, हा 2 आहे तसंच इथे लिहून घ्यायचा आणि ह्या 3 आणि ह्या 4ची काय करायची, बेरीज करायची. तर ह्या दोघांची बेरीज किती येते, 7 येते, म्हणजे 18 चौक 72. त्यानंतर इथे एकक स्थानी किती आहे, 0 आहे, हा 0 आहे तसाच लिहून घ्यायचा आणि 5 आणि 4ची बेरीज किती होते, 9 होते.
तर 18 पंचे 90 झाले. त्यानंतर इथे एकक स्थानी किती आहे? 8 आहे, तर हा 8 आहे तसा लिहून घ्यायचा. आणि इथे 6 आणि इथे 4 आहे, ह्या दोघांची काय करायची? बेरीज करायची. या दोघांची बेरीज किती होते? 10 होते. त्यानंतर इथे एकक स्थानी किती आहे? 6 आहे आणि हे 5 आणि हे 7 ह्या दोघांची बेरीज 12 होते, तर ही बेरीज करून घ्यायची. त्यानंतर इथे एकक स्थानी किती आहे? 4 आहे, म्हणून हा 4 आहे तसाच लिहायचा. आणि हे 6 आणि हे 8 ह्या दोघांची बेरीज किती होते? 14 होते, म्हणून हा 14 आहे तसाच लिहून घ्यायचा. त्यानंतर इथे एकक स्थानी 2 आहे, हा 2 आहे तसा लिहून घ्यायचा. आणि 9 आणि 7ची बेरीज किती होते? तर 16 होते, तर हे 16 इथे लिहून घ्यायचे. आणि इथे एकक स्थानी 0 आहे तो 0 लिहून घ्यायचा. आणि 8 आणि 10ची बेरीज 18 होते, हे झाले 180, म्हणजे 18 10 180. अशा प्रकारे आपण 18चा पाढा तयार केला. 18 1 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 108, 18 सत्तर 126, 18 8 144, 18 9 162 आणि 18 10 180. तर याच प्रकारे मी आणखी तुम्हाला दुसरा एक पाढा तयार करून दाखवते 21चा. तर 21च्या एकक स्थानी किती आहे? 1 आहे, म्हणून 1 ते 10 पर्यंतचे अंक मी लिहून घेतले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि 21च्या दशक स्थानी 2 हा अंक आहे, म्हणून मी 2चा पाढा लिहून घेतला, कारण आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे पाढे हे येत असतात, त्यामुळे आपण या पद्धतीमध्ये त्या पाढ्यांचा उपयोग करायचा. मग 2चा पाढा लिहून घ्यायचा. 2 बे 1 बे बे 2 4 बे त्रिक 6 बे चौक 8 बे पंचे 10 बे सखी 12 बे साती 14 बे आठी 16 बे 9 18 बे 10 20. तर हा पाढा तयार करताना काय करायचं, आता हा जो 2 आहे तो 2 आहे तसाच लिहून घ्यायचा आणि इकडचे 1 आहे ते पण आहे तसे लिहून घ्यायचे, म्हणजे 21 झाले. त्यानंतर इथे 4 आहेत, हे 4 आहे तसेच लिहायचे, हे 2 आहे तसेच लिहायचे. तर या पाढ्यामध्ये जसे आपल्याला बेरीज करायला अंक होते तसे या पाढ्यामध्ये आपल्याला बेरीज करण्यासाठी अंक नाहीत, म्हणून आपल्याला आहे तसेच ते लिहून घ्यायचे. बघा 3 ते 5 सेकंदामध्ये आपण हा पाढा तयार करू शकतो. हे 6 आहे तसेच लिहून घ्यायचे, हे 3 आहे तसेच लिहून घ्यायचे, 8 आहे तसेच, म्हणजे ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या आहे तशाच काय करायच्या आहेत आपल्याला लिहून घ्यायच्या आहेत. हे 12 आणि हे 6, हे 14 आणि हे 7, हे 16 आणि हे 8, हे 18 आणि हे 9. आणि फक्त इथं काय करायचं आपल्याला एकक स्थानी 0 आहे तो 0 लिहून घ्यायचा आणि हे 20 आणि हा 1, ह्या दोघांची बेरीज किती होते 21 होते, म्हणून ही बेरीज लिहून घ्यायची. हे झाले 210. अशा प्रकारे आपण 2 ते 3 सेकंदामध्ये हा 21चा पाढा तयार केला.
विद्यार्थी मित्रांनो, छोट्या संख्येचे पाढे हे आपले पाठच असतात, पण मोठ्या संख्येचे आपले पाढे पाठ नसतात. त्यामुळे ही पद्धत मोठ्या संख्येसाठी खूप उपयोगी पडते. तर आपण आता ह्या मोठ्या संख्येचा पाढा तयार करू. ही 39 ही संख्या आहे, ह्या 39चा पाढा आपण तयार करू. तर मी इथे 39 या संख्येमध्ये इथे 9 दिलेले आहेत एकक स्थानी, म्हणून मी इकडे उजव्या साईडला 9चा पाढा लिहून घेतलेला आहे. आणि ह्या 39 या संख्येमध्ये डाव्या बाजूला 3 ही संख्या आहे किंवा दशक स्थानी किती आहे, 3 आहे, म्हणून मी डाव्या बाजूला 3चा पाढा लिहून घेतला आहे. तर आता आपल्याला 39चा पाढा तयार करायचा आहे. तर आपल्याला ह्या उजव्या बाजूचा जो अंक आहे हा 9 हा आहे तसा लिहून घ्यायचा आणि ह्या डाव्या बाजूचे 3 आहेत ते आहे तसे लिहून घ्यायचे, म्हणजे 39 झाले. त्यानंतर आपल्याला इथे एकक स्थानी 8 हा अंक आहे म्हणून 8 हा अंक लिहून घ्यायचा आणि इथे 6 आणि हा 1 ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. तर ह्या दोघांची बेरीज किती येते, 7 येते. त्यानंतर आपल्याला पुढे पुढेही त्याचप्रमाणे करत जायचं. इथे एकक स्थानी 7 आहे आणि ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. ह्या दोघांची बेरीज किती येते, 9 आणि 2ची 11 येते. इथे एकक स्थानी किती आहे, 6 आहे, म्हणून हे 6 लिहून घेतले आणि 12 3ची बेरीज किती येते, 15 येते. त्यानंतर इथे एकक स्थानी 5 आहे, हा 5 आहे तसा लिहून घ्यायचा आणि 15 आणि 4ची बेरीज किती येते, 19 येते. त्यानंतर इथे एकक स्थानी 4 आहे, हे 4 आहे तसेच लिहून घ्यायचे आणि 18 आणि 5ची बेरीज किती येते, 23 येते. त्यानंतर इथे एकक स्थानी 3 आहे आणि 6 आणि 21ची बेरीज किती येते, 27 येते. त्यानंतर इथे एकक स्थानी 2 हा अंक आहे आणि इथे 24 आणि 7 आहे, तर 24 आणि 7ची बेरीज किती येते, 31 येते. त्यानंतर इथे 1 आहे आणि इथे 8 आणि 27 ह्या दोघांची बेरीज किती येते, 35 येते. त्यानंतर इथे 0 आहे, हा 0 आहे तसा लिहून घ्यायचा आणि 9 आणि 30 ह्या दोघांची बेरीज किती येते, 39, म्हणजे 390. तर हा अशा प्रकारचा आपण पाढा तयार केला 39चा. बघा किती 3 ते 5 सेकंदामध्ये आपण हा पाढा तयार करू शकतो. तर याचसारखा मी तुम्हाला आणखी दुसऱ्या संख्येचाही पाढा तयार करून दाखवते. 3 ते 5 सेकंदामध्ये मी हा पाढा तयार करून दाखवते तुम्हाला. तर 4 आहे तसेच घ्यायचे आणि हे 2 घ्यायचे. त्यानंतर इथे 8 आहे तसेच घ्यायचे, हे 4 आहे तसेच घ्यायचे, इथे 12 आहेत, हे 12 आहे तसेच घ्यायचे, हे 6 आहे, 6 आहे तसेच घ्यायचे. यामध्ये आपल्याला इकडे उजव्या बाजूला एक एकच अंक असल्यामुळे आपल्याला इथे बेरीज करायची नाही आहे, तसेच संख्या लिहून घ्यायच्या.
इथे 16 आहे आणि इथे 8 आहे, आहे तसेच लिहून घ्यायचे. त्यानंतर इथे काय आहे? 0 आहे, हा एकक स्थानी हा 0 लिहून घ्यायचा आणि हे 20 आणि हे 1 किती झाले? 21, हे 21 लिहून घ्यायचे. त्यानंतर इथे एकक स्थानी किती आहे? 2 आहे आणि हा 1 आणि हे 24 किती झाले? 25 झाले. त्यानंतर एकक स्थानी 4 आहे म्हणून हे 4 लिहून घ्यायचे आणि 28 आणि 1 किती झाला? 29 झाले. त्यानंतर इथे एकक स्थानी 6 आहे आणि इथे 32 आहे, 32 आणि 1 33 झाले. त्यानंतर इथे 8 आहे आणि इथे किती आहे? 36 आहे, तर 36 आणि 1 किती झाला? 37 झाला. त्यानंतर इथे किती आहेत? हे एकक स्थानी 0 आहे, हा 0 लिहून घ्यायचा 0 आणि इथे 2 आणि हे 40 किती झाले? 42 झाले. तर अशा प्रकारे आज आपण नवीन पद्धतीने पाढे तयार करायला शिकलो आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.